एवढंच सांगेल, बुडाला जळतंय आणि डोंगरावरची आग विझवायला पळतंय, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. इंडिया अलायन्सचे पार्टनर आहेत, त्यांनी सांगितलं ई व्ही एमचं रडगाणं बंद करा. निवडणूक आयोगाने ई व्ही एमचा रडगाणं बंद करा आणि जनतेने जो दिलेला जो निर्णय आहे तो मान्य करा. शेवटी हा जनतेचा अपमान आहे, हा जनाधार जो जनतेने दिलेला आहे त्याचा अपमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी निवडणूक आयोगाने देखील मतदान केंद्रावरील व्ही व्ही पॅटची तपासणी देखील केली. चौदाशे पंचेचाळीस व्ही व्ही पॅट स्लिप मोजल्या गेल्या, एका तरी ठिकाणी तफावत परब साहेब आढळली नाही एकाही ठिकाणी. आणि आढळली असती तर ई व्ही एमचा घोटाळा आपण म्हटलं असतं. आणि म्हणून पराभवाचं खापर फोडायला कोणीतरी हवं, म्हणून या ठिकाणी ई व्ही एमचा घोटाळा, ई व्ही एमचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपण कुठे कमी पडलो याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ई व्ही एमच्या नावाने एवढा मोठा बोबाटा सुरू आहे. शशिकांत शिंदे म्हणाले, सत्ताधाऱ्यांनाही या विजयाचा अंदाज नव्हता. आपण म्हणाला सत्ताधाऱ्यांना देखील या विजयाचा अंदाज नव्हता, म्हणजे ई व्ही एम घोटाळा झालेला नाही. जर आम्हाला माहीत असता अंदाज तर आम्ही सम म्हणजे ते सम म्हणजे तुम्ही सांगताय की सत्ताधाऱ्यांना देखील अंदाज नव्हता, म्हणजे लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे. लाडक्या बहिणीने आम्हाला मतदान केलंय, लाडक्या भावाने आम्हाला मतदान केलंय, लाडक्या शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान केलंय, लाडक्या ज्येष्ठांनी आम्हाला मतदान केलंय, त्यामुळे ही लँडस्लाईड विक्टरी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेल, बुडाला जळतंय आणि डोंगरावरची आग विझवायला पळतंय, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. काल या सभागृहात पाहुणे कलाकार येऊन गेले. मीडियासमोर रडगाणं गाण्यापेक्षा खरं म्हणजे हा सभागृहामध्ये येऊन बोललं पाहिजे, सभागृहामध्ये येऊन बाजू मांडली पाहिजे असं मला वाटतं. परंतु काही लोक फक्त पार्ट टाइम म्हणून या सभागृहाचा वापर करतात. मी जास्ती काही बोलत नाही, कारण मला टीका करण्याची सवय नाही. शेवटी मी आतापर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये, आयुष्यामध्ये मी कधी कमरेखालची टीका केली नाही. कधी मी म्हणजे कुणाला मनाला वाईट वाटेल अशा प्रकारची टीका केली नाही. परंतु काही लोकांनी आतापर्यंत अडीच वर्ष टीका टीका टीका, आरोप आरोप आरोप, आणि आता देखील ते सोडलेलं नाही. हा कितीचा? हा.